जिल्हा नियोजन मंडळाची बैठक आहे या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीनंतर पावसाळ्याचे विकास कामं मार्गी लावायची असतात त्यामुळे जा आज चर्चा होणार आहे साहेब उदळेवाडी विमानतळाच्या परिसरात जे काही इमारती आहेत प्रमुख इमारती आहेत त्या काढण्याच्या काढण्याचा त्या संदर्भातील जिल्हा प्रशासनाकडून सुरू आहे स्थानिक नागरिकांचा विरोधात काही तिथं मंदिर आहेत शाळा आहेत काढा देखील आहेत त्याची काय माहिती घेतलेली नाही माहिती तर मी बोले साहेब खरं बरं तर वाशिम मध्ये आता आरोग्य विभागाची एक इमारत आहे इमारत आहे आणि आयुष्यमान आरोग्य केंद्राची ती इमारत आहे फक्त ती धोरका करून त्या ठिकाणी काही लोक आहेत ते मासोळी विकण्याचा व्यवसाय करतात असतात का पर्दाफाशन झालेला आहे काय कारवाई अपेक्षित आता वाशिम जिल्ह्याला मी काय पालक पंचायत झालेलं नाही आता आरोग्य खाते जे आहे ते आता आरोग्य खातेमध्ये आपल्याला काय मला काही माहिती नाही ना तर एक दोन पावसाचा जरा कोल्हापूरच्या रस्त्यांचे माग पण डबरे पडलेले सोल्हापूरच्या रस्त्यांची स्थिती खराब आहे जी आपल्याला पावसाळ्या झाल्यानंतर चांगली केली पाहिजे त्यावेळी चांगला निधी आम्ही आणू माळेगाव कारखान्याचे कारखान्यांची काल पण त्या झालं खरं तर एका राज्याचा उत्तम मुख्यमंत्र्यांनी आज वस्तूक लढवाली का असा एक सवाल केला शरद पवारांनी देखील या सगळ्या संदर्भात भूमिका कसं बघताय येतो नाही अजित पवारांच्या नेतृत्वाखाली गेल्या सुद्धा माळेगाव सहकारी साखर ताब्यामध्ये होता मला असं वाटते की अजित पवारांची इच्छा अशी असावी की एखादी सहकारी साखर कशी चालवावी या देशाला एक उदाहरण घालून द्यायचं आहे देशात सर्वात जास्त उत्साह दर देऊन त्याला मला वाटतं याबद्दल एक अनेक सहकारा पुढे आदर्श ठेवायचे असतील असं मला वाटतं हिंदी सक्तीवरून जोरदार घमासन सुरू झालेलं आहे हिंदी सक्तीवरून जोरदार घमासन सुरू झालेलं आहे मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली तर दुसरीकडे कवी आणि अनेक कलाकारांनी पुरस्कार वापस देण्याच्या घोषणा केल्या तशा प्रकारचं आंदोलन सुरू केले काय सांगा आता मुख्यमंत्र्यांनी याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी भावना आपल्या सांगितलेल्या आहेत साहेब आगू आजमी यांनी काल एक वक्तव्य केलं दिंडे होते वारे होते जिथं गर्दी होते त्याला कोण आक्षेप घेत नाही मात्र नमाज पडायला मात्र हिंदू काही आबू आजमीना वारकरी संप्रदाय समजलेलं नाही मी भेटल्यानंतर त्याला समजावून सांगेन की वारी ही वर्षातून एकदा असते नमाज दिवसातून पाच वेळा असते नमाजही आपल्या अशा ठिकाणी पडली पाहिजे की लोकांना त्रास होता कामा वारी ही वर्षातून अशी जात असते की लाखो लोक जात असतात त्यासाठी पालखी मार्ग नवीन तयार केले आहे सरकारने मला वाटतं ते भेटली तर मी त्याला समजावून सांगेल पण वडेट्टीवारांचं म्हणणं असं आहे की आबू आदमी हे भाजप आणि महायुतीचं की अशा पद्धतीची वक्तव्य करून राज्यामध्ये वाद निर्माण करायचा तो ठीक आहे तो राजकीय आहे तर आबू आदमीना वारकरी आणि वाडी ही माहिती मी समजावून सांगेल